आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. अनधिकृत शाळांना शिक्षण विभाग पंचायत समिती पनवेल गटशिक्षणाधिकारी लवकरच टाळे ठोकणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कासमभाई मुलानी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. पंचायत समिती पनवेल येथे गटशिक्षणाधिकारी यांना यासंबंधी निवेदन देण्यासाठी ते आले होते. ते पुढे म्हणाले की तलोजा फेज 1 व फेज 2 मध्ये अनेक अनधिकृत शाळा सुरू आहेत. त्यातील 5 शाळांवर फौजदारी कारवाई केली आहे, पण तरीही या बेकायदेशीर शाळा गेल्या 3 वर्षांपासून तलोजा फेज 1 व 2 मध्ये चालवल्या जात आहेत. त्यामुळे अशा अनधिकृत शाळांमध्ये पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये असे ते म्हणाले. तसेच शिक्षणाच्या बाजाराची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येईल असे आश्वासन गटशिक्षणाधिकाऱ्यांनी दिले आहे. याविषयी सविस्तर माहिती देताना ते म्हणाले की जर संबंधित अधिकाऱ्याने संबंधित शाळांवर सक्त कारवाई केली नाही तर येत्या काळात याविरोधात मोठे आंदोलन करण्यात येईल. याबाबत त्यांची प्रखर प्रतिक्रिया Aadarsh Live News चॅनलच्या प्रतिनिधीला त्यांनी दिली.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस असंघटित कामगार विभाग आज या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी आदरणीय सतपाल शाहू साहेब यांना आज निवेदन देण्याकरता आम्ही आलेलो होतो आणि आज त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की तलोजा विभाग असेल किंवा संपूर्ण पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये या अशा अनेक शाळा या बेकायदेशीरपणे चालतात. पनवेल महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी आदरणीय चव्हाण साहेबांनी 3 वर्षापूर्वी या अशा ज्या शाळा आहेत, 7 शाळा या जाहीर केलेल्या होत्या. प्रसिद्धी माध्यमामध्ये त्याची प्रसिद्धी दिलेली होती, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिलेली होती की या 7 शाळा या बेकायदेशीर आहेत आणि या शाळेमध्ये पालकांनी कोणत्याही पद्धतीने त्या ठिकाणी शिक्षणाकरता प्रवेश घेऊ नये. परंतु आज 3 वर्ष झालेले आहे, हा प्रकार जो चाललेला आहे तो 3 वर्ष फक्त प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध होत असते, पण शाळा या राजरोसपणे चालत असतात. या नक्कीच या शाळा चालण्यामागे कोणाचा आशीर्वाद आहे या पद्धतीचं आज आम्ही शिक्षणचे गट विकास अधिकारी यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की आपण याची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि नक्की कोणत्या अधिकाऱ्यांचा याला पाठबळ आहे, कारण UDI number नसताना या शाळा चालतातच कशा, या बेकायदेशीर आहेत. या आज ज्यावेळेला आम्ही साहेबांना निवेदन दिलं त्यावेळेला साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ते बेकायदेशीर आहे. एखादी संस्था, एखादी शाळा हे दुसऱ्या संस्थेचा UDI number घेऊन चालू शकत नाहीत, परंतु या ठिकाणी ज्या शाळा चाललेल्या आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षण अधिकारी पनवेल महानगरपालिकेचे असतील किंवा जिल्हा परिषदेचे असतील किंवा पंचायत समितीचे असतील, यामध्ये त्या अधिकाऱ्याचे हात बरबटलेले आहेत. याच्यामध्ये मोठं अर्थकारण आहे. या ठिकाणी नागरिकांमध्ये चर्चा आहे की त्या ठिकाणी त्यांना पाकिट दिलं जातं, पर एखाद्या विद्यार्थ्याच्या मागे 1500 ते 2500 रुपये असं मोठ्या प्रमाणात अर्थकारणाची चर्चा सुरू आहे. याची आज आम्ही शिक्षण गट अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की आपण हे उच्चस्तरीय याची चौकशी करावी आणि या अधिकाऱ्यांच्यावर कडक शासन करावं. त्याच पद्धतीनं या ज्या बेकायदेशीर शाळा चालतात, तर आज नवीन वर्षाच्या 26 मध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये प्रवेशाची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्या ठिकाणी 70,000, 80,000, 50,000 अशी त्यांची वार्षिक फी असते आणि ॲडमिशन घेताना त्यांना 20,000, 40,000 रुपये भरावे लागतात. आणि भरल्यानंतर जर शिक्षण विभाग जागा होत असेल खडखडून आणि ते जर सांगत असेल की या शाळा बेकायदेशीर आहेत, तर त्या ठिकाणी त्या पालकांच्यावर अन्याय होणार आहे. म्हणून आम्ही आज साहेबांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की साहेब, याच्यावर कडक ॲक्शन घ्या. साहेबांनी आज या निवेदन देताना आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येणाऱ्या 8 दिवसामध्ये या ज्या बेकायदेशीर शाळा आहेत यांना टाळं ठोकलं जाईल. त्या शाळेच्या समोर त्या ठिकाणी नामफलक लावले जातील की या विभागातील नागरिकांनी अशा बेकायदेशीर शाळामध्ये कोणत्याही स्वरूपात प्रवेश घेऊ नये. या शाळावर चव्हाण साहेबांनी 2 वर्षापूर्वी तलोजा पोलीस ठाणे या ठिकाणी 5 शाळांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु ते फक्त कागदावरच आहेत आणि त्या शाळा आजही सद्यस्थितीमध्ये या शिक्षणाचा बाजार भरवून त्या ठिकाणी ती पाल्यांची, नागरिकांची, विद्यार्थ्यांची फसवणूक करत आहेत. म्हणून या माध्यमातून मी तलोजा विभाग असेल, पनवेल महानगरपालिका असेल, या हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की महानगरपालिकेने किंवा शिक्षण विभागाने ज्या घोषित केलेल्या बेकायदेशीर शाळा आहेत अशा शाळेमध्ये आपण कोणत्याही स्वरूपात प्रवेश घेऊ नये आणि लवकरच या ज्या 5 शाळांची फौजदारी गुन्हे दाखल केलेले आहेत यांना येत्या 8 दिवसामध्ये टाळे ठोकण्याचा निर्धार शिक्षण गट अधिकारी आदरणीय सतपाल साहू साहेबांनी या ठिकाणी आमच्या समोर बोलताना आशा व्यक्त केलेली आहे आणि आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आम्हाला आशा आहे नव्यानेच पदभार सांभाळलेले आदरणीय शाहू सतपाल साहेब हे नक्कीच पाल्यांना, नागरिकांना न्याय देतील आणि बेकायदेशीर शाळेवर कडक कारवाई करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पनवेल आणि नवी मुंबई व रायगडच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आदर्श लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. न्यूज व लाईव्हसाठी संपर्क करा 9619880095 आणि 9653119523.